तुम्ही खूप पर्सनल लेव्हलला तुम्ही प्रोसेस करत असता, एकमेकांना माणूस म्हणूनही तुम्ही जाणून घेत असतात. तर तसं मला ताईंचं असं वाटलं, अलका ताईंचं, की मला जमेल का, म्हणजे त्या इतक्या छान वॉर्मथने वागतायत आणि कसं म्हणजे आमचं जुळेल असं पहिल्यांदा मला वाटलं. पण एक दोनदा असं जागा जेव्हा आम्ही सीन करत होतो तेव्हा सीन करत असताना त्यांनी असं म्हणलं की असं नाही, असं नाही, असं थांब आणि ते असं कर, आता लक्षात ठेव, असं त्यांनी एक छान निक्षून सांगितलं होतं. पण त्या खूपच प्रेमाने सगळ्या गोष्टी सांगतात. एकदा नाटकात काम करत असताना अख्ख्या प्रेक्षक म्हणजे थिएटरचे लाईटच गेले आणि मी आपलं बोलत राहतोय, बोलत राहिलो, पण माईक कधी बंद झाला एका क्षणी त्यांनी इतकं मनापासून गोष्टी केल्या आणि त्यातला एक सीन केला की आमच्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि मी स्टेजवर असताना मलासुद्धा रडायला यायला लागलं.
हो.
वजनदार हे तुमचं व्यक्तिमत्व असू शकतं, तुमचं वागणं हे वजनदार असू शकतं, तुम्ही बॉडी वाईज वजनदार असू शकता, तुम्ही कसे फिट राहताय, फिटनेसच्या बाबतीतसुद्धा बोलणारं, भाष्य करणारं हे नाटक आहे.
नमस्कार, मी मेधावी घोडके मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि माझ्यासोबत आहे अभिनेता abhishek deshmukh. कसा आहेस?
हाय, खूप मस्त आहे.
आणि निमित्त आहे आपलं वजनदार या नाटकाचं.
येस.
काय सांगशील, सगळ्यात पहिल्यांदा अशी काही वेगळी कथानक तुझ्यासमोर आलं, पहिली प्रतिक्रिया काय होती? कोणालाही खुशखबर दिली आणि लगेच होकार दिलास का?
मी लगेच होकार दिला. अगदी खरं सांगायचं तर म्हणजे मी थोडा वेळ फक्त विचार याच्यासाठी केला की आता पुढची कुठली कामं माझी कशी आहेत, काय आहेत, त्यांच्याशी एकदा बोलून की मी आता हे काम घेतोय किंवा घ्यावंसं वाटतं, एवढं फक्त बोललो आणि विचार माझा पक्का होता की आपण हे नाटक करायचं आहे. तर त्या दृष्टीने मग मी माझ्या घरी आधी कृतिकाला सांगितलं की मला असं असं विचारलं आहे आणि नाटक खूप छान आहे आणि मला खरोखर नाटक करायचंच होतं, कारण बराच काळ सिरियल आमची सुरू होती, त्यानंतर थोडा ब्रेक होता, पण या ब्रेकनंतर जर प्रेक्षकांसमोर यायचं असेल तर नाटकासारखं दुसरं माध्यम नाही की ज्याच्यावर लोक इतकं भरभरून प्रेम करतायत आणि आता इतकी सुंदर सुंदर नाटकं मराठी रंगभूमीवर आहेत, इतके मोठमोठे कलाकार त्यात आहेत, तर या सगळ्याचा एक भाग होण्याची संधी मिळते आणि तीसुद्धा अलकाताईंबरोबर.
अरे वा.
अलकाताई करतायत, अलकाताई करतायत हे मला नंतर कळलं खरं तर, पण मला माझ्या पात्रासाठी म्हणून हे नाटक खूप आवडलं होतं. या नाटकाची संहिता खूप आवडली होती आणि टीमही खूप छान होती.
दिग्गज अभिनेत्री alka kubal ma'am आहेत आणि हे तुला नंतर कळालं, म्हणजे खरं तर हे सरप्राईज आहे. तर असं हे गोड सरप्राईज मिळाल्यानंतर काय प्रतिक्रिया होती?
नाही, मला खूपच छान वाटलं, कारण मला नाटक माहीत होतं, त्यात माझं पात्र काय आहे हे मला वाचलं होतं, मी ऐकलं होतं, पण आता त्यात त्या करणार हे म्हणल्यानंतर आपण म्हणतो ना की अरे म्हणजे याच्यापेक्षा छान अजून काही नसूच शकतं.
खरोखर असंच फिलिंग आलं की इतकं परफेक्ट आहे. म्हणजे एकतर कॅरेक्टर वाईज, म्हणजे कास्टिंग वाईज ते करेक्ट आहे, कॅरेक्टर वाईज करेक्ट आहे त्यांचं. आणि त्या पात्रा म्हणजे ते ऐकल्यानंतर, नाटक वाचल्यानंतर आपल्या मनात जे उमटते की हे पात्र असं असं या कोणीतरी स्वीकारायला हवं, त्यांना ते आवडायला हवं आणि त्यांनी ते करायला हवं, तर ते करेक्ट, म्हणजे दुसरं काहीच नाही. त्याच्यामुळे मला खूपच आनंद झाला की आज मी त्यांच्याबरोबर काम करतोय.
आनंद तर झालाच, पण दडपण आलं का?
दडपण सुरुवातीला होतं, कारण नाटक, त्याची तालीम, त्याचं वाचन आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे सगळं करत असताना तुम्ही खूप पर्सनल लेवलला तुम्ही प्रोसेस करत असता, एकमेकांना माणूस म्हणूनही तुम्ही जाणून घेत असतात. तर तसं मला ताईंचं असं वाटलं, अलका त्यांचं, की मला जमेल का, म्हणजे त्या इतक्या छान वॉर्मथने वागतायत आणि कसं म्हणजे आमचं जुळेल असं पहिल्यांदा मला वाटलं की वेवलेंथ कशी मॅच होईल, माझ्याकडनं ती होईल का, मला ते जमेल का.
<chuckles>
पण पहिले 2 दिवस वाचन आणि हे झाल्यानंतर मी घरी जाताना विचार केला, मला असं झालं की अरे आपण छान गप्पा मारल्या, आपण आज कोणाबरोबर डिस्कशन केलं आणि इतकं छान हेल्दी डिस्कशन झालं. आणि मला नंतर हे लक्षात आलं की त्यांनी इतकं सहज केलं आमच्या सगळ्या टीमसाठी की त्यांच्या या मोठेपणामुळे आम्ही सगळे एकत्र झालो आणि त्या प्रत्येक गोष्टीत ओपन आहेत. म्हणजे त्या सांगतात सुद्धा हक्काने आणि ते हेही सांगतात की तुम्हीही मला हक्काने सांगा.
येस.
असं सगळं वातावरण असल्यामुळे मला दडपण आलं होतं थोडं, पण ते मी कधीच विसरलो.
वाह! कमाल. प्रत्यक्षात जेव्हा रिहर्सल करत होता, तेव्हा काम करताना अलका मॅमसोबत, तेव्हाच असं म्हणजे आपल्यासोबत एक दिग्गज कलाकार असेल तर थोडंफार चुकल्यासारखं होतं. असा काही किस्सा होता का बरं तुझ्यासोबत घडलेला? <chuckles>
मला असं चुकल्यासारखं असं नाही, पण एक दोनदा असं जागा जेव्हा आम्ही सीन करत होतो तेव्हा सीन करत असताना त्यांनी असं म्हणलं की असं नाही, असं नाही, असं थांब आणि ते असं कर, आता लक्षात ठेव, असं त्यांनी एक छान निक्षून सांगितलं होतं.
<chuckles> हं.
पण त्या खूपच प्रेमाने सगळ्या गोष्टी सांगतात, त्या प्रेमाने समजवतात जर काही असेल गोष्ट तर.
हं.
आणि त्या विचारतात सुद्धा की तुम्हाला माझं हे कसं वाटतंय, या कॉस्ट्यूममध्ये मी कशी वाटते, काय वाटतंय. प्रत्येक त्यांच्या विचारांमध्ये ते सगळ्यांना त्यात इन्क्लूड करून घेतात, सामील करून घेतात.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे वातावरण आणि टीम एक राहते.
हं, हं.
कोणीतरी एक वेगळं आहे आणि ते आल्यानंतर आता एकदम शांत आणि काहीच करायचं असं नाही होत.
हं.
त्यासुद्धा आमच्याबरोबर छान हलक्या-फुलक्या गप्पा मारतात, मस्ती करतात, हसतात, जोक्स करतो आम्ही.
हं, हं.
तर हे त्यांनी खूप छान, मला असं वाटतं की आमची टीम धरून ठेवली आहे.
कमाल आहे. खरं तर तुझ्या बोलण्यावरून मला तुझ्या नाटकाविषयीचं जे प्रेम आहे ना, तर ते खूप आहे असं जाणून येतंय. पण तरीही आता सुरुवात जी आहे नाटकाची, तर तू म्हणालास मगाशी की फार लहानपणापासून तू सुरुवात केलेली आहेस.
हो.
तर मग असा कोणता किस्सा आहे का किंवा एक आठवणीतलं एक नाटक असतं किंवा एखादा स्टेजवर घडलेला किस्सा असो, ब्लॅकआउटच्या वेळेस म्हणा किंवा प्रेक्षकांकडून, तर अशी काही आठवण तू शेअर करू शकतोस का?
माझ्या बऱ्याच स्टेज नाही, अशा म्हणजे बऱ्याच आठवणी आहेत लहानपणापासून मी करतोय त्याच्या.
बरंच सांगितलं तरी चालेल.
पण मला एक छान आठवतं की ग्रिप्स थिएटर जे पुण्यामध्ये सुरू असतं, जी एक छान चळवळ आहे नाटकाची, त्यांच्या प्रयोगासाठी आम्ही हेमलकशाला गेलो होतो.
हं, हं.
आणि तिथे गेल्यानंतर ते ग्रिप्स थिएटरमध्ये आम्ही जे नाटक करत होतो लहान मुलांसाठी बेसिकली, तर त्याला खूप ऑडियन्स आलेला होता आणि अनेक मुलं आलेले होते.
हं, हं.
तर तो एक छान माझा अनुभव आठवणीतला आहे की इतक्या सगळ्या मुलांसमोर ते नाटक करणं, वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही त्या नाटकाचे प्रयोग केले, तर तो एक आठवणीतला आहे.
हं. हं.
आणि दुसरं फजिती सांगायची तर एकदा नाटकात काम करत असताना अख्ख्या प्रेक्षक म्हणजे थिएटरचे लाईटच गेले आणि मी आपलं बोलत राहतोय, बोलत राहिलो, पण माईक कधी बंद झाला कळलं म्हणजे अंधार झाला, पण मी त्या बोलण्या बोलण्याच्या ह्याच्यातच होतो आणि मला नंतर कळलंच नाही की आपण आता परत सुरुवात कुठून करायची आहे, कधी करायची आहे.
ओह! बापरे! म्हणजे तुला कळलंच नाही नंतर? हां, हां. हं.
म्हणजे या गोष्टींसाठी आपण तयार नसतो.
बरं. हं.
आपल्याला असं असतं की सगळं छानच होणार आहे आपण ठरवल्यासारखं, पण तुम्हाला आयत्या वेळी काही काही अडथळे येऊ शकतात, काही काही गमतीजमती होऊ शकतात.
<chuckles> हं.
त्या दिवशी मग मला लक्षात आलं की तुम्हाला नाटक करत असताना या सगळ्या गोष्टींची तयारी ठेवायला लागते आणि त्या तयारीसाठीच नाटकाची तालीम असते आणि मोठमोठे नट या सगळ्या गोष्टींमुळेच मोठे असतात आणि या अनुभवातूनच ते घडतात.
हं, हं. हं, हं.
आता रिसेंटली तर मी 2018मध्ये मुंबई मान्सून नावाचं एक नाटक केलं होतं राज्यनाट्याला पुण्यातून.
हं, हं.
तेव्हा काही असं काही घडलं नाही आणि आजच काही झालं नाही, पण ती प्रोसेस खूप छान एन्जॉय केली होती.
ॲज सच काही झालं नाही. <chuckles>
आणि मला त्यानंतर जेव्हा मालिका मिळाली तेव्हा असं मला वाटत होतंच की आता परत आपण एक छान नाटक करावं आणि ती इच्छा माझी आता पूर्ण होती आहे, त्यामुळे छान वाटतंय.
अच्छा. वजनदार नाटकाचं रिहर्सल करताना तेव्हा काही अशी आठवण आहे का, की जी तू कायम सोबत ठेवशील? अलकाताईंसोबत असेल किंवा डायरेक्टरसोबत असेल, कोणासोबतही?
आठवण
आठवण किंवा कोणीतरी पटकन आपल्याला त्या ह्याच्यात शिकून जातं आणि ते आपल्यासोबत राहतं. येस, आपल्याला काम करताना हे लक्षात ठेवायचंय.
हो, म्हणजे आमचे दिग्दर्शक जे आहेत संतोष वेरुळकर, ते खूप बारकाईने सगळ्या गोष्टींवर त्यांचं लक्ष असतं आणि ते खूप छान आमच्याकडनं सीन्स करून घेतात. त्याच्यानंतर तर ते आम्हाला एक सीन समजावून सांगत असताना अलकाताईसुद्धा करत होत्या आणि ते करत असताना एका क्षणी त्यांनी इतकं मनापासून गोष्टी केल्या आणि त्यातला एक सीन केला की आमच्या सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी आलं आणि मी स्टेजवर असताना मलासुद्धा रडायला यायला लागलं.
हो.
तर दिग्दर्शकाने सांगणं आणि इतक्या मोठ्या कलाकाराने, म्हणजे त्यांनी इतकं वर्ष काम केलं आहे, त्यांना ते बरोबर माहिती आहे की प्रेक्षकांना काय भावतं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तर बोलता बोलता साध्या तालमीमध्ये सुद्धा ज्या इमोशनल तुम्हाला करू शकतात, स्टेजवर तुम्हाला वेगळं विचार करायची गरज नाही, तुम्ही त्यांच्याकडे बघितलं तरी तुम्हाला रडू येतं.
हो.
तर असं एक, किंवा सिमिलरली हसतो सुद्धा आम्ही सगळेजण.
हं. हं, हं.
जर नाटकामधले काही जे प्रसंग आहेत हलके-फुलके, त्याच्यामध्ये कधी काही गोष्ट घडली की त्याच्यामुळे जे हसायला येतं तेव्हा मला खूप छान या नाटकात असे 2-3 प्रसंग असे ज्यामुळे मी रडलोसुद्धा आणि हसलोसुद्धा. तर असं एक छान टीमवर्कचं उदाहरण आत्ता सोबत घेऊन मी जातोय.
येस. शेवटचा प्रश्न, वजनदार या नाटकाकडे तू कसा पाहतोस आणि तुला असं वाटतं का की समाजामध्ये अशा वेगळ्या धाटणीच्या विषयावर अजून काही भाष्य केलं पाहिजे, अजून काय आलं पाहिजे, त्याविषयी काय सांगशील?
हो, या प्रकारचं नाटक नक्कीच यायला पाहिजे. आणि वजनदार या नाटकाकडे आमच्या मी अशा बघतो की ते सहकुटुंब नाटक बघावं असं नाटक आहे. प्रत्येक घरातल्या प्रत्येक मेंबरला ते नाटक काहीतरी देऊन जाईल, इतकं छान या नाटकातनं म्हणायचं आहे. प्रत्येक पात्र यातलं आपलंसं वाटेल असं आहे. प्रत्येक पात्राला वेगवेगळ्या शेड्स आहेत. एकत्र कुटुंबातले असले तरी प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे आहेत. त्यामुळे ती एक गोष्ट. आणि दुसरं, वजनदार हे तुमचं व्यक्तिमत्व असू शकतं, तुमचं वागणं हे वजनदार असू शकतं, तुम्ही बॉडी वाईज वजनदार असू शकता, तुम्ही कसे फिट राहताय, फिटनेसच्या बाबतीतसुद्धा बोलणारं, भाष्य करणारं हे नाटक आहे. आणि नातेसंबंधसुद्धा तुम्ही घरातले कसे वजनदार करायला हवे याबद्दल बोलणारंसुद्धा नाटक आहे. तर असा एका वेगवेगळ्या अर्थाने वजनदार काय काय असू शकतं यावर कळत नकळत भाष्य करणारं आणि लोकांना आपल्याबरोबर एक छान मनोरंजनाचा काही काही तास देणारं असं नाटक आहे. आणि या नाटकाकडे मी अशा दृष्टीने बघतोय.
कमाल आहे, नाटकावर खूपच प्रेम आहे. पण शेवटचं, मालिका की नाटक, पहिलं प्रेम काय?
<laughs> नाही, मी खरं सांगू का, माझी सुरुवात नाटकानेच झाली आणि आता मागच्या काही वर्षांमध्ये मालिकेतून मला इतकं प्रेम मिळालं, लोकांपर्यंत मी पोहोचलो, लोक भेटतात, आवर्जून सांगतात.
<laughs>
तर मी खरं तर हे सांगेन की दोन्हीही गोष्टी माझ्यासाठी खरोखर महत्त्वाच्या आहे. म्हणजे तू समजू शकतेस, मी एकच घेतलं तर ते दुसऱ्या गोष्टीवर हे नाही होणार, कारण माझी सुरुवात तिथून झाली स्टेजपासून. पण मला ओळख आता रिसेंटली सिरियलमुळेही मिळाली. तर खरं तर दोन्ही गोष्टींवर माझं सिमिलर प्रेम आहे. आत्ता मनापासून मी नाटक करतोय एवढं मला माहिती आहे, आणि मालिका मला पुढेही करायला नक्की आवडेल.